चंदूकाका सराफ अँड सन्सच्या उद्घाटनानिमित्त आयोजित खास ऑफर्समध्ये मनीषा होटकर या महिंद्रा XUVच्या भाग्यवान विजेत्या ठरल्या.
चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडच्या ऑफर्समध्ये मनीषा होटकर ठरल्या महिंद्रा SUVच्या भाग्यवान विजेत्या. चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेडच्या सोलापूर शाखेचा शानदार शुभारंभाला सोलापूरकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. उद्घाटनानिमित्त अनेक बक्षिसे जिंकण्याची सुवर्णसंधी सोलापूरकरांसाठी होती. शुभारंभानिमित्त दिनांक 18 ते 21 जानेवारी या कालावधीत विविध ऑफर्स देण्यात आल्या होत्या. यामध्ये एक महिंद्रा SUV आणि 12 जुपिटर बाईक अशी एकूण 13 बक्षिसे जिंकण्याची संधी सोलापूरकरांना मिळाली होती. महिंद्रा SUV 300 जिंकलेल्या महाविजेत्या ठरल्या होत्या मनीषा विनायक होटकर. तर 12 जुपिटर बाईक जिंकलेल्या भाग्यवान विजेत्यांची नावे याप्रमाणे: कटकधोंड नागेश्वर बी, स्वामी जगदीश केशव, डोईफोडे वैष्णवी नागेश, भोसले नरेश नागेश, शाह श्रेया श्रीनिक, गांबरे राहुल शिवदास, मंगरुळकर प्रतीक भास्कर, पद्मावती नरेश, स्वामी अनिता अरुण, गायकवाड रमेश अशोक, चौधरी बालाजी प्रसराज आणि वल्लाल ऋतुजा मधुकर. भाग्यवान विजेत्यांनी बक्षीस घेण्यासाठी चंदूकाका सराफ अँड सन्स प्रायव्हेट लिमिटेड सोलापूर शाखेशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.